नमस्कार, हे एक वाटी मूग घेतले आहेत आणि अर्धी वाटी चणा डाळ घेतली आहे. छोटी एक वाटी आहे, कोणती पण वाटी सेट करून तुम्ही घेऊ शकता. आता हे मूग कढईमध्ये आपण चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि मूग आणि चणा डाळ थंड करून आपण मिक्सरला थोडीशी अशी दरदरीत वाटून घ्यायची. तर मिक्सरला वाटून घेतली तोपर्यंत कढईमध्ये मी थोडंसं तूप, हे बघा अशी दरदरीत वाटून घ्यायची. थोडंसं तूप टाकलं आहे, एक चम्मच पण नाही आहे ते, एकदम अर्धा चम्मच तूप आहे. आता अर्धा चम्मच तूप गरम झालं की नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि अर्धा छोटा चमचा जिरे टाकायचे आहेत. तर जिरे तडतडून झाले की नंतर मग आपण त्याच्यामध्ये हा ठेचलेला लसूण आहे, हा मोठा लसूण आहे, हा एकच मी ठेचला आहे. तुम्ही 7-8 पाकळ्या लसणाच्या ठेचू शकता, सोलून ठेचून घ्यायचा आहे. आणि हा एक कांदा बारीक कापून घेतला आहे. आता हा लसूण मस्त लालसर झाला की नंतर हा एक कांदा टाकून घ्यायचा याच्यामध्ये कापलेला आणि चांगलं मस्त परतून घ्यायचं तुपामध्ये. तुम्ही तेलामध्ये करू शकता, पण तुपामध्ये कारण मुगाची डाळ असल्यामुळे सालटेवाली तुपामुळे जरा जास्त टेस्ट येईल म्हणून मी तूप टाकले आहे. आता हा एक टोमॅटो टाकला आहे छोटा आणि पाव छोटा चमचा हळद टाकली आहे. आणि आता चवीनुसार तुमच्या तिखट टाकू शकता. मी 2 चमचे तिखट टाकलं आहे, आपला घरचा मसाला आहे तो टाकला आहे. बस, जास्त मसाले नाही, काही नाही. एवढ्या ह्याच्यामध्ये ही मस्त आपली फक्त कांदा टोमॅटो ह्याच्यामध्येच हे आपलं मस्त मस्त घटघटीत डाळ होऊन जाते. आणि आता ह्याच्यामध्ये मी ते टाकून घेतलं आहे जे अख्खे मूग आणि चण्याची डाळ वाटलेली ते. आणि आता थोडंसं पाणी टाकून आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये शिजताना आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. बघा किती मस्त घटघटीत झालं आहे एकदम, कोणत्याही वाटणाची गरज नाही की काहीच नाही, म्हणजे दही नाही काय खोबरे नाही काहीच नाही, मस्त काही न वाटता आपण मस्त अशी घट्टसर मस्त कालवणच केलं आहे हे मस्त. म्हणजे हे भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत मस्त भाजीची पण गरज लागणार नाही. हे बघा किती मस्त एवढं मस्त घट्ट झालं आहे. यात वाटण न टाकता आपण एवढं घट्टसर ग्रेव्ही केली आहे. तर तुम्ही एकदा करून बघा आणि प्लीज माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.